हे बघा मित्रांनो, एक मॅटर झालाय का तर आपल्याला जे पाहिजे होतं त्या हॉटेलला नव्हतं, तर आपण आलोय आशीर्वादला. कुठं? आशीर्वादला. आता बघू इथली क्वालिटी कशी आहे काय, मग तुम्हाला सांगतो व्हिडिओमध्ये पुढं कशी आहे काय क्वालिटी. ओके, सगळ्यात आधी आपण हे मागू मेनू कार्ड. मग मेनू कार्ड मागितल्यानंतर आपण बघू काय डिसाईड, काय खायचं आहे काय नाही, मग मागितल्यानंतर बघू. हे बघा मित्रांनो, आपल्या कमलेशने मागवलेली आहे अंडा थाळी आणि मी मागवलेली आहे मच्छी थाळी. तर बघू मच्छी थाळी आहे का ना, एक अंडा थाळी आणि एक कडक मच्छी.
कितीला विचारा त्यांना अंडा थाळी?
हो, मी कडक मच्छी घेतलेली आणि आपल्या कमलेशने घेतलेली अंडा थाळी. आता बघू किती वेळ लागतो. एक मला वाटते 5-10 मिनटं लागतील. तिथली सर्व्हिस जरा थोडी फास्ट दिसते मला, फास्ट वाटते. हे बघा मॅच इकडं चालू, इंडिया वर्सेस साऊथ आफ्रिका. आता बघू इथली क्वालिटी कशी आहे काय, मग तुम्हाला पुढं व्हिडिओमध्ये सांगतो कशी आहे काय क्वालिटी. सर्व्हिस बघा कशी आहे, भारी वाटते. व्ह्यू पण भारी आहे जरा. बघा तुम्ही बघू शकता इथं थाळ्या लागल्यात लाईनीने, एक दोन तीन, मला ते चार पाच थाळ्या लागल्या तिथं. ते सगळ्या रेडी थाळ्या होत्यात. इथं आपला कमलेश बसलाय. आपण ऑर्डर दिली ना, आपली ऑर्डर तिकडं तयार होती मस्त पैकी. हो का, आपली ऑर्डर आलेली आहे मस्त पैकी. हे बघा ऑर्डर, कमलेशची आली अंडा थाळी, आपली आली कडक मच्छी. आता क्वालिटी कशी आहे तुम्हाला सांगतो मी एक 2 मिनिटात, तोपर्यंत आपण मॅच बघूयात. हे बघा भावांनो, मी तर काय तडकाच लावलाय. कमलेश, टेस्ट कशी भाऊ? मच्छीची पण टेस्ट एक नंबर आहे. मी तर चुरून मारतोय, कमलेश पण चुरून मारतोय बघा. टॉपची क्वालिटी बरं का, मानलं, एक नंबर क्वालिटी मच्छीची. तर आता ठेवतो. आता आता काय करतो, आज जेवण करतो, मग नंतर ना ब्लॉग चालू नंतर ठेवू. बघा मित्रांनो, आपलं तर जेवण झालेलं आहे मस्त पैकी. हो का बिल, ते पाण्याची बाटली आणि आपला कमलेश. सगळे बिल बघा कमलेशने केलंय. शेवट मित्र आहे म्हणल्यावर पैसे तर भरावे लागतील कमलेशला. कमलेश, कोणी भरलेत पैसे? एकच मित्र सांभाळा, पण कामाला येण्यासारखं सांभाळा. नाहीतर आजकाल बघा 101 मित्र असतात पण एक पण कामाला येत नाही. एकच मित्र सांभाळा पण कामाला येण्यासारखे सांभाळा. हे बघा कमलेश सगळं पॅक केलेलं आहे. लय थंड वाजती लय, बारामतीत लय थंडी बरं का लय. 7 वाजल्यापासून जी थंडी चालू होती ती रातभर थंडी राहते, लय बेकार थंडी लय. तरी मी बघा तरी शर्टवर होय आणि हे बघा स्वेटरवर आहे, सगळं पॅक केलेलं आहे. इतकी तर थंडी.
पण ना थोडं पुढे गेलं ना, एक स्टँड येणार आहे. ती Maharashtra तलं एक नंबर स्टँड आहे. कमले, स्टँड कसं आहे?
एक नंबर स्टँड.
तुम्ही जर बघितलं ना, तुम्ही म्हणता ना, ही स्टँड आहे, एअरपोर्टच वाटतं, एअरपोर्ट. थांबा, तुम्हाला पुढे आल्यावर दाखवतो. ही बघा, हो का स्टँड, ह्याला म्हणतात ओरिजिनल स्टँड. ही बघा स्टँड, ओरिजिनल स्टँड बारामतीचा. अख्ख्या Maharashtra त असलं स्टँड कुठंच नाही. हो का, बारामतीचं स्टँड अख्ख्या Maharashtra त मला दाखवा फक्त, असलं स्टँड कुठं आहे. मला तर नाही वाटत असलं असेल, पण बारामतीत आहे. एअरपोर्ट सारखंच वाटतं, एअरपोर्ट सारखं. पण आलोय भिगवण चौकात आणि भिगवण चौकाच्या थोडं पुढे गेलं ना, ही बघा नगर परिषद कशी आहे, सॉरी, नगरपालिका कशी आहे बघा, कशी आहे नगरपालिका, एकदम टॉपची आहे का नाही? बारामती नगर परिषद. विषय कसा टॉपचा असते. आणि थोडं पुढे गेलं ना, पुढे गेल्यावर काय येते रे?
Railway station.
Railway station, railway station बी टॉपचं आहे, एक नंबर. नगरपालिका बघितली, आता नगरपालिकेच्या थोडं पुढे गेलं ना, आता रेल्वे स्टेशन येते. आता रेल्वे स्टेशन बघा कसं आहे. हे बघा रेल्वे स्टेशन कसं आहे, टॉपचा विषय का नाही? आत्ताच लेटेस्टच काम झाले, लेटेस्टच, टॉपचा विषय हा. एक नंबर टॉप. काम केले तो खरंच काम केलं केलं तर.
हो.
रस्ता म्हणलं ना, रस्ता जर बघायचा असेल तर बारामतीत यायचं, एकदम टॉपचा विषय असतो. नादभरी रस्ते आहेत, नादभरी रस्ते बघा, एक सुद्धा खड्डा नाही, एक सुद्धा. असं वाटतंय जर्मनीमध्ये चालू आहे, जर्मनीमध्ये. एकदम टॉपचा विषय बघा. एकदा तुम्ही व्ह्यू बघा कसा दिसतोय मस्त, किती भारी दिसतोय व्ह्यू, एक नंबर व्ह्यू दिसतोय. रात्रीच्याला बारामती म्हणजे ना लय भारी व्ह्यू दिसतोय, लय भारी. आयुष्य जर जगायचं असेल ना आयुष्य, तर एकदा बारामतीत येऊन बघा, भारी राव खरंच. सगळं दिलंय, सगळं जागेवर आहे, काही सुद्धा अडचण नाही. हे बघा सगळे कसले कसले ब्रँड आहेत बघा, तुम्हीच बघा एकदा. ॲटलांस, मेट्रो, परत काय रे, परत ही लिल्लाज. ही लिल्लाज मध्ये तर लय भारी क्वालिटी भेटते बरं का व्हेजला, एक नंबर. एकदा आलतो ना रे आपण इथं?
हो.
लय क्वालिटी भारी देते, एक नंबर. लिल्लाज हॉटेल एक नंबर. जर का बारामतीमध्ये आला तर एकदा ट्राय करा, लय भारी क्वालिटी लिल्लाजला. हे बघा मित्रांनो, आता आपण चाललो आहोत हॉस्टेलला. जर का हॉस्टेलवरती जर व्हिडिओ पाहिजे असेल तर कमेंटमध्ये नक्की सांगा. हे बघा मित्रांनो, आपलं जेवण वगैरे तर झालंय, आता आपण चाललोय हॉस्टेलवर. आजच्या दिवसासाठी एवढंच. तर व्हिडिओ आवडला असेल तर कमेंट करा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मी तुमचा aabhya Kamlesh Kharade. Okay, bye.